नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. होऊ दे खर्च पण पाणी मिळते देवाच्या दारचं. होय मित्रांनो, बातमी वडूज मधून आहे. वडूज मधील मारुती गणपती मारुती मंदिर, गणपती मंदिर, नाथ मंदिराच्या आवारात पाणपोई ठरते वडूजकरांसाठी जलसंजीवनी. सध्या खटाव तालुक्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडूज वडूज तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची बिकट अवस्था असून शहरातील असणाऱ्या मारुती मंदिर, गणेश मंदिर, श्रीनाथ मंदिर या परिसरात असणाऱ्या नगरपंचायतीच्या बोरवेलवरती पाण्यासाठी आधुनिक एटीएम मशीन पाणपोई बसवण्यात आले असून या पाणपोई पोईमधून साधारण पाच रुपयामध्ये वीस लिटर थंडगार पाणी मिळत असल्याने बऱ्यापैकी वडूजकरांची तहान भागत असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. यामुळे आपसुकच पाण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या तोंडून बोलले जात आहे की होऊ दे खर्च पण पाणी मिळतंय दैवतांच्या दारचं, अशी चर्चा सध्या वडूज शहरात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वडूज शहराला पाणी पुरवठा येरळवाडी धरणाच्या मध्यम प्रकल्पातून केला जात असून चालू वर्षी दुष्काळाच्या अवकृपेमुळे धरणातील पाणीसाठ्याची पाणी पातळी पूर्णपणे खालावली असून यामुळे आपसुकच वडूज शहरामध्ये मागील दोन ते तीन महिन्यापासून प्रत्येक भागात सात आठ दिवसातून एकदाच पाणी येत पाणी येत आहे. येणारे पाणी हे गाळयुक्त व दुर्गंधीयुक्त येत असून काही भागात तर पाण्यामुळे पाण्यामुळे सुते व आळ्या आढळून येत आहेत. त्यामुळे नाईलाजाने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरे मार्ग शोधावे लागत असून जो तो आपापल्या परीने पिण्याच्या पाण्याचे व्यवस्थापन करत असून कोणी नव्वद ते शंभर रुपयाला बिसलरी बॉटलचे बॉक्स बॉक्स पाणी पिण्यासाठी वापरत आहे, तर कुणी खाजगी असणाऱ्या पानपोई मालकाकडून पन्नास ते साठ रुपये प्रमाणे जी आर दुकानात व घरामध्ये मागवून घेत आहेत. अशी परिस्थिती असून सुद्धा उरले सुरलेले नागरिक, दुकानदार, हॉटेल व्यावसायिक हे मात्र नगरपंचायत प्रशासनाच्या बोरवेलवरती बसवण्यात आलेल्या पाणी एटीएम म्हणजेच पानपोईवर पाच रुपयात वीस लिटर थंडगार पाणी या योजनेचा लाभ घेत आहे. आपल्यासाठी व आपल्या कुटुंबातील लोकांच्यासाठी पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी रात्रंदिवस रांगेत उभे असतानाचे चित्र या परिसरामध्ये पाहावयास मिळत आहे. यामुळे मंदिर परिसरात चालू असलेल्या पानपोईमध्ये पाच रुपयात वीस लिटर थंडगार पाणी मिळत असल्याने महागाईत स्वस्ताईची कमाल म्हणत रांगाच्या रांगा लागत असून या रांगेमधून नंबर आल्यावरती पाणी एटीएम मध्ये पाच रुपयाचा ठोकळा टाकताना नागरिकांच्या मधून बोलले.
मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज, वडूज. मित्रांनो, आजचा होऊ द्या खर्च पण पाणी मिळतंय देवाच्या दारचं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या तालुक्यातील नवनवीन घडामोडी सर्वातपर्यंत सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी पत्रकार विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज, वडूज.